का पैसे दे की रे. ए आबा लगा देतो म्हणला लगा लगा तीन फूट तीन फूट हिर राहिले फक्त लगा.
बोल गेला का लगा पाव बाहेर पाऊस चालू आहे, अतिवृष्टी चालू आहे. देतो की थांब जरा लगा.
देतो की माझी
अजून तुझं पगार आला नाही, पावसानं सगळं गाडा केलाय.
काय लगा तुझा तू बा बायकोला खेकास तुझा आहे ना तो पण मला खेका पण मे करून वरडत होता ना.
काय लगा ती आडकुटपणा करते ती.
काय लगा आडवड करते सांगतोय
तू बुद्धी जाय की कसलाय तू बैल झालाय लागा बायकोचा. दिलाच म्हणतोय जरा थांब म्हणतो जरा पैसे का लगेच पडलं थांब जरा आठवडा थांब जरा.
लगा तुला असलं बोलायचं का?
किती पन्नास हजार राहिले तुला?
नवा असलं बोलायचं का तुला?
पन्नास हजार राहिले तर आठवडाभर थांब जरा. पाऊस चालू आहे, सगळं बंद आहे, मी कुठे भिजून जाऊ का?
देत नाही तुला हिरी दिसा बस बोल
ए तसं नाटक करायला नाही ते. पहिले पैसे दिलेत मी, पहिले पैसे मी दिले तर अजिबात सांगाय नाही मला.
का हा मी घरात काटून घेणार आहे मी तो हिरी दिसा नाही तुला आता. मी घरात काटून घेणार आहे आता.
ए आ तसलं काय सांगाय नाही, तसलं मला काय सांगू नको.
का
आठवडाभर थांब, तुला पैसे देतो.
ते घराचं माझं साप चार पाच लाख आहे दिदी मला नसेल मी आता तुला हिरी दिसा देत नाही. झाली माझी आता हे पुरी बिन.
कसा कसा देत नाही बघू की. हा मग मी मी मालक आहे आता.
तू काय मालक लागून गेलास का? कोण म्हणलं देत नाही?
कोण म्हणलं म्हणजे?
मी पैसे तुला दिले ना, मी घरातले पैसे काढून घेणार आहे.
ए
तू पैसे देत नाही म्हणलं काय करायचं आहे?
देतो म्हणलं की तुला.
मी ते घरातल्या पैशांना सगळं काढून घेणार पैसे. विषय संपला.
एक चार पाच दिवस थांब देतो
हिरेकडं हिरेकडं अजिबात फिरकायचं नाही. काय संबंध तुझा फिरकायचा?
तुला. देतो म्हणलं चार पाच दिवस थांब की. पाच दिवस थांब की.
बायको आहे तुला पाठतोय तिकडं. पैसे दे पहिल्यांदा, नाही हिरी दिसा देत नसतो बघ. मी काटून घेणार आहे. तो दिलं तर एक लाख रुपये खरा आहे, पण ते मी काटून घेणार आहे. पुन्हा म्हण पुन्हा म्हणू नको असं केलं.
अरे तुझं सगळं देईल पण टप्प्या टप्प्याने थांब जरा.
कधी देणार आहेस तू?
तर माझ्यावर संकट बघून तुला आता फेकून लागला तुला. मग तुकडं ते वाटत मग इकून तुला पाहिजे तू.
देत नाही. माझीच मका एका जण द्यायचा पैसे.
पाऊस झाला इथं घरात हलाय ना कुठं.
मी का करू मग?
चार रोज काम पूर आले तर तयार पडत जाय येत नाही.
नाही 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 पैसे पैसे दिल्याशिवाय तू आता हिरीकडे फिरकाय नाही. बस झाली तुझी तुझी लागा भाषा गोड नाही.
नव तुला आता बायकून फुलवला ना.
मग
ए मी बायकोला भेट नाही आणि तू भीतोय, तू भीतोय तुझ्या बायकोला
आर तू बोलतोयस तसा. हा तर तर
भीतोय कुठे का पळून चाललंय.
दिलंय दिलंय दिलंच र तुला लय दिलंस तू. पैसे दे मला पहिल्यांदा. नाही एक लाख रुपये घरात यायला पैशात मी वजा करणार आहे. विषय संपला.
ए तसं असतंय.
तू पैसे दिले तर खरा आहे, पण मी एक लाख रुपये घराच्या
अरे मी देणार आहे बाबा, काळजी करू नको.
देत आ आ
का पाऊस उघडला का तुला पैसे.
असं गोड बोलूनच तो मला हे केले. आ तू किती बी नाही कर, मी देत नाही. विषय संपला आता, माझ्या डोक्यातच बसले आता ते. कारण कसं आहे माहिती आहे का, तुला लय गुळ मला बोललं का तू टकुऱ्यावरून गुळ आणायला लागलास खाली.
बाबा करू नको, शिस्तीत राहायचं.
काय आबा कर का
हा बाय चार पाच दिवस तुला दम निघत नाही का रे? हा पाऊस चालू आहे बघ की, पाऊस बघ, तळे तळे तुम्हाला सांगितलं पाणी वाहायला लागले, पड्यात जाय येत नाही तळीच्या.
मग मी काय करू? पन्नास हजार दे, ते राहिलेलं पन्नास हजार आजच्या आज दे मला.
अरे मला आटपाडीला जाय येत नाही, महापूर आले तर सगळ्या नदीवर पाणीच पाणी झालं या. तुला काय कळतं? इथे घरात बसून का तुला चिचरू देऊ का?
बोंबल बोंबल बोंबल, तू किती जरी बोंबलला तर मी तुला हिरी दिसा देत नाही. माझं काम साडेचार लाख ते पाच लाख, एक लाख रुपये, चार लाख रुपये तुझ्याकडे राहिलं, हिरी दिसा बिसा नाही.
ए तसं काय सांगायचं नाही.
नाही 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 घराचा पैसा दे.
मग तू म्हणलंय, तुला नाही म्हणलंय का?
नाही नाही, तू तू अरे तू आयुष्यभर देतो देतोच म्हणणार काय
आज तुला नाही म्हणलं बोलायचं. ए तशी नाटक करायची नाही.
लागला सांगाय.
माझी मी खोकल्याने मरायला लागलो, सर्दी झाले, डोकं दुखतंय, मला टोचायला पैसे नाही तर.
आर तुला नेतच नाही माझ्या दवाखान्यात कोण.
हा आपल्या पावसात महापूर आले तर तुला पैसे नाही.
आता तर नदीवर पाणी वाहायला लागली, तुला स्वतःला जाता सुद्धा येत नाही. तू पैसे दे, तुला गोडीत सांगतोय, तुला हिरी दिसा देणार नाही. तू माझं घराचं पैसे पाच लाख रुपये टाक पहिल्यांदा.
म्हणजे मला सगळं हिरवूस तर गुळमाट बोलला आणि आता जागा द्यायला लागला.
मग
ए असला भाव कुठं सुद्धा मिळणार.
अरे माझं
ए तू कपटा, तू कपटा कपटा.
बर, मी हा या कपटा असू दे असू कपटा, माझं पैसे मी काढून घेऊ का नको?
हा
हा माझं पै ए बाप बोबलू लोकच माझ्यापाशी.
एवढे भागलं का आता?
ज्या खाटावर बसलाय ती खाट सुद्धा मी साडेचार हजार मी आणली त्या काळात,
त्या काळात एकत्र असताना आई होता आणली, आईला आणले तो आणले.
मी आज आणली ना. तुला माझ्या वाटते रे, तुला पैसे द्यायला नको वाटतं या. तो काट तुला सगळं मिळतंय, किचन काटा वापरतोय लगा, ती कलापा वापरतोय. मला मसाला ठेवायला सुद्धा जागा नाही लागा. चांगल्या चांगल्या खोळ्या बळकवल्या
तुला माझ्यापेक्षा दुप्पट खोली आहेत, पसारा जास्त आहे.
तर पसारा जास्त आहे.
तुला पंचेचाळीस बाय साठच्या खोली आहे, मला काय बारा बाय एकतीची खोली आहे फक्त दोन.
वय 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 बर बर,
काय आज तुला सगळं हवाल केलं मी.
काय केलं माझ्या हवाल तुला
मला काही इस्टेट सगळी तुझ्या नावा आता करायची.
लगा? असे मोठे बोलल्यानंतर हे झालाय की पैसे दे, गोडीत सांगतोय, घराचं पैसे कमी कर.
मग
आबा
टप्प्या टप्प्यानं
आला का पैसेच देत नाही का हे?
आर पैसे देत नाही तुला वाटतंय माझ्या हे नुसतं गुळमाड बोलतोय बघ हे. पैसे देत नाही अजिबात. आ कशाची भांडणं लागा याला कळत नाही का द्यायचं पैसे देणं झाला या. हा देतोय ना तू पैसे?
चार दिवस थांब, नाटक करायची नाही ते सारखा लागा तुझ्या. अं, मी पळून चाललो वीरा, मी काय गाव सोडून चाललो वीरा. सारखा पैसे पैसे करतोय.
बोंबलेच बस. काय रे आर पैसे देणार का तुझं पैसे द्यायला लागत तरी पैसे देणार बाबा. लगा ए, लगा ती अजून एक ही कर की बघ ती पैसे मागा लागली ती बसू नको नुसता मोकळा.
अरे ते पूर आले बे, थांब जरा.
का पुरात तुझं पैसे वाहून गेलं का?
जायला येत नाही मला बँकेत.
बँक जा येत नाही या. नाही देत ना त्याला, त्याला हिरी हिरी दिसत येत नाही त्याला. किती बेल बोंबलू दे. नाही नाही हिरी हिरी दिसत येत नाही त्याला. पार घरात पैसे पाच पाच लाख रुपये आहेत त्याच्याकडे माझं. पाच
आज दे ना टप्पे टप्प्याने. ही आराम नखरा नाही याच्या.
काय नखरा आहे माझ्या अंगात?
मी बायको जाईल तू इथे भांडण करतो माझ्या.
आज तू बायकोला ऐकतोय.
ए मी ऐकत नसतोय, मी माझ्या स्वतःच
हा. ह्याच्या असल्या ह्याच्या असल्या बोलण्यानंतर ह्याला हिरी दिसत येत नाही. हा जा जा पैसे देऊ करतो माझी मी जुळणा काय करायची द्यायची. हिर झाली तर तुला पैसे देणं होत नाही ना, तू राहू दे, देऊच नको. ती एक लाख रुपये तो दिलेला आहे, काटून घेतो माझ्या माझ्या घरात. विषय संपला तुझा मला बोलायचा संबंध नाही. का देत नाही आणि कसा देत नाही बघायचं असलं मला बोलायचा संबंध नाही तुझा. बाद झाली तुझी नाटकं. आर मी लोकांच पैसे कशात देऊ रे? आ चाळीस लाख घातलं का मी तुझ्या परपंचात. सगळा तुलाच खर्च करत बसतो की मी होतो मोकळा वाऱ्यावर जातो. गोड बोल नुसता. दारातलं गावात काढाय न ग काय न ग, बायको झुपते घरात. तू जातोय मसराकडं आणि माझं दार आणि माझं घर एवढंच म्हणा येतं या. प्रत्येक वेळेस आम्ही गवत काढतोय आणि घरावर हक्क दाखवतोय अजून. आता का बसलाय?